हे स्विमिंग पूल आहे. मध्ये त्यांनी बा बाहेर हे उतरण्यासाठी मध्ये त्यांनी अच्छा हाईट डिफरन्शिएट केलेली आहे. त्याच्यानंतर किती कुठल्या हाईट आहे ती. आणि घसरगुंड्या ठेवलेल्या आहेत. महिला आणि पुरुष यांना हे केलेलं आहे वेगवेगळं. आणि त्याच ठिकाणी थोडंसं धबधबा. हे ॲस्बेस्टॉस शीटमध्ये संडास बनवलेला आहे, चेंजिंग रूम बनवलेली आहे. चेंजिंग रूमला हुक्स दिलेले आहेत, व्हेंटिलेशन ठेवलेलं आहे आणि चार दिलेले आहेत ओळीने. एका फॅमिली समजा चार लोक आहेत तर पटकन बा बाहेर पडावं, पटकन व्हावं, खोळंबून राहून अशा प्रकारे विषय केलेला आहे.
एक मिनिट आहे ते बोलते.
स्वच्छतागृह महिला आणि पलीकडं पुरुष ते करताना त्यांनी बोर्ड लिहिला आहे, बाहेर बेसिन दिले, त्याच्यानंतर आतमध्ये कमोड आणि संडास बाथरूम दिलेला आहे. हे इंडियन टाईपचं दिलेलं आहे. इकडे वरती शॉवर दिलेलं आहे.
गळते पण तेव्हा ते वरलं वळलं.
ते ह्याचंच आहे, ते एक ट्रेनची चाकं बिकं आहेत.
तेव्हा हे काय याला चाके हे असं साफ करायचं
ते खाली शेवाळ साठतं ना, घसरडं होतं त्यामुळं.
ते साफ करते.
तर हे लोखंडी फ्रेम आणि ॲस्बेस्टॉस शीटमध्ये हे रेन डान्सच्या वेळी चेंजिंग रूम बनवलेली आहे म्हणता येईल ह्याला.
आठ बाय चारची सीट आहे बघा ना.
आठ बाय चारची शीट आहेत.
हां, साधारण अर्धा इंच जाडीचं आहे, पावणे इंच पावणे इंच, अर्धा इंच जाडी.
जावंच लागलं.
कुठलं गाव आहे तुमचं?
शीटच्या हिशोबाने त्यांनी आठ बाय बाराचं फ्रेम साईज धरली आणि खालून त्यांनी दीड फूट सज्जा केलेला आहे आणि जाळी केलेली आहे.
म्हणजे ही पहिली चेंजिंग रूम हा, साईज म्हणल्यावर मग ते सर डायरेक्ट मग पट्ट्या नसते मारले.
हां,
पहिले चेंजिंग रूम होती, मग नंतर वेगळ्या पद्धतीचे चेंजिंग रूम.
हे येतात का लोक?
अच्छा,
साडेचारशे रुपये.
हां, साडेचारशे रुपये.
बरं, त्यात काय काय आलं? सकाळी ऐका हो जरा, किती वाजता यायचं त्यांनी?
साडेसातशेमध्ये नऊ वाजता.
सकाळी नऊ वाजता आलं की तुम्हाला चहा नाश्ता भेटेल पहिले.
हां, बरं
चहा नाश्ता झाला की जिपलाईन खेळायला जायचं.
बरं.
जिपलाईन झालं की ट्रॅक्टर राईड, बैलगाडी राईड खाली असते तिकडं, ते खेळायचं.
हां हां
मग अधूनमधून झोके बी ठेवलेले आहेत.
हां
मग तिथून यायचं, जेवण करायचं दुपारी दोन वाजता.
हां.
मग दोन वाजता जेवण केलं की मग तुम्हाला गेम्स खेळू वाटलं गेम्स खेळायचं, नाहीतर डायरेक्ट रेन डान्स स्विमिंग पूल घ्यायचा.
हां,
फुल मजा, फुल एन्जॉय म्हणजे.
हां,
आणि त्यानंतर
मग त्याच्यानंतर आता जसं तुमच्या ह्याच्यावर, मग तुम्हाला काय बॅट बॉल खेळायचं आहे, हॉकी खेळायचं ते बॅडमिंटन खेळायचं आहे, व्हॉलीबॉल खेळायचं आहे, काय खेळायचं ते.
बॅडमिंटन.
आणि मग रेन डान्स किती वेळ करा काय नाही,
किती वेळ म्हणजे बाराला साडेबाराला चालू होते, संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे चालूच.
तासभर.
गाणं बिणं सगळं का?
हां, डी जे जे लावून
कुठे आहे डी जे?
आहे का रूममध्ये ठेवलेलं.
प्रत्येक ठिकाणी स्टोर रूम करावी लागते.
बरं, डी जे ठेवला. आणि मग संध्याकाळी, सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण.
हां, मग संध्याकाळी
जेवण काय असतं?
जेवण भरलेलं वांगं असतं, बेसन असतं, भाकरी असते, पिठलं भाकर, परत कोबूची भाजी असते, लापशी असते त्या स्वीटला,
हां हां.
स्वीट.
पापड, लोणचं, आपलं गाजर, काकडी एवढं असतं, डाळ भात, चपाती.
आणि मग डाळ भात. आणि त्यानंतर मग हे रेन डान्स झालं की पाच वाजता भजी आणि चहा, घरी जायचं.
हां, घरी.
साडेसातशे रुपये.
हां, त्याच्यात तुमचा एक पंधरा जण.
हुरडा पण आला.
हां, हुरडा पण आला की त्याच्यात.
किती म्हणजे किती वाजता नाही मग?
मग हुरडा बारा वाजता चालू होतो. हुरडा बारा वाजता चालू झाला की मग संध्याकाळी चार वाजेपर्यंत हुरडा बी आणि जेवण बी आहे संध्याकाळी.
हां,
हुरड्याचे सेपरेट नाही त्यातच.
हुरडा सेपरेट आहे. मग आता तुम्ही चहा नाश्ता चहा नाश्ता करून तुम्ही झिपलाईन वगैरे खेळले, हां, मग ट्रॅक्टर राईड घेतली, मग हुरड्याकडे जायचं, हुरडा खाऊन यायचा.
हा, हुरडा पार्टी सेपरेट आहे.
बाराला चालू होते. मग हुरडा खाऊन आलं की दुपारी
जेवण किती वाजेपर्यंत चालू असतं?
चार वाजेपर्यंत
कुठे जेवणाची व्यवस्था?
जेवणाची व्यवस्था इथे.
जुई जुई झोका झाडावर टांगा, झोक्यासाठी लावा भराभरा रांगा. हे झिपलाईनचा सज्जा आणि पाळणे, हे रोलिंग, हे संगीत खुर्ची, संगीत खुर्ची, हे पाईपचं क्लाइम्बिंग, त्याच्यानंतर हे झाडाच्या इथला झोका, त्याच्यानंतर हे झिपलाईनचा सज्जा, बांबूचं घर आणि हे झोका.
काय पाचशे कुठे मिळून काय त्या पार्टीला किती पैसे आले, या शुक्रवारी किती आले, जर कमी आले तर त्याचं कारण काय, सीझन काय चाललाय, तिकीट किती आलते, लाईट किती.